बाजार समितीमध्ये विकायचं आहे का खासगी कंपनीला विकायचं आहे, हे स्वातंत्र्य ह्या बिलांनी शेतकऱ्याला दिलेलं आहे. चुकीचं आहे का? आता परत जाऊ आपण इतिहासामध्ये. आपण सगळे ऊस उत्पादक आहोत. एका काळी जे आपले सगळे ज्येष्ठ मंडळींना माहिती आहे, झोन नावाचा प्रकार होता का नाही? होता का नाही? पोरांना माहित नाही. झोन म्हणजे काय? ज्या कारखान्याच्या झोनमध्ये तुम्ही आहे, तुम्हाला ऊस त्या कारखान्यालाच पुरवायला पाहिजे. ही अट होती का नाही? हा, युतीचं शासन 95 मध्ये त्यांनी ती अट काढली. त्याचा प्रॉब्लेम काय की ज्या कारखान्याच्या झोनमध्ये आहे तो कारखाना टायमात बिलं देत नाही, तो कारखाना वजनात मारतो, तो कारखाना अडचणीत आला, त्याच्यामुळे शेतकरी अडचणीत आले. ते झोनचा कायदा काढून टाकला युतीच्या पहिल्या शासनाने. त्याच्यामुळे शेतकऱ्याला तो न्याय मिळायला लागला की मी माझं ऊस कुठं, मी माझा ऊस, याचा त्याला अधिकार मिळाला. आता मी राहतो नागळा पार्कामध्ये, मला रात्री मी दुपारी जेवायला जायचं आहे, असा काय कायदा असू शकतो का की नागळा पार्काच्या माणसांनी नागळा पार्काच्या हॉटेलमध्ये जेवायचं? असा कायदा होऊ शकतो का? हे जुना कायदा होता की तुम्ही इथंच विकावं, तुम्ही ऊस इथंच विकावा. चुकीचा कायदा आहे का नाही? आहोत छत्रपती शाहू महाराजांचे जनघराणे आहोत. खुर्च्यानी गाद्या आम्ही केव्हाच सोडल्या बाबा. खुर्च्यानी गाद्यासाठी आपण काम करत नाही. खुर्च्यानी गाद्यासाठी काम करणारी लोक अजून शेतावर आलीच नाहीत. आम्ही खुर्च्या आणि गाद्यासाठी कधी काम केलंच नाही. आम्हाला कधी मताचं गोळाबेरीज कळालंच नाही. फक्त एक साठी मी काम करतो की तुमच्या शेतकऱ्यांचं प्रेम, तुमच्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद आणि तुमच्या शेतकरी जनतेच्या विश्वासाच्यासाठी मी काम करतो. ते माझ्यासाठी कुठल्याही खुर्च्या, गाद्या आणि लाल दिव्यापेक्षा महत्वाची गोष्ट आहे. आणि त्यामुळं राजेसाहेब, आता हे कार्यक्रम झाल्यानंतर उद्यापासून माझ्यावर टीका टिप्पणी, आपल्यावर प्रेम करणारी प्रचंड लोक आहेत, टीका टिप्पणी आता होणार आहे. टीका नाही ते असं काय ते असं जाऊ दे, फार बोलायला नको. पण ते आता टीका टिप्पणी काय होणार? समरजित घाटगेंना आता आपला स्वार्थ सुचलाय, समरजित आपल्या स्वार्थापोटी काम करतायत, आपलंच फक्त स्वार्थ बघतायत. मी या सगळ्या लोकांनी जी टीका माझ्या स्वार्थाबद्दल केली आहे, मी त्यांना म्हणतो फार एवढी टीका टिप्पणी करायची गरज नाही. मी तुमचे आरोप स्वीकारतो. हो, माझा स्वार्थ आहे, मी मान्य करतो माझा स्वार्थ आहे. माझा स्वार्थ काय पण तुम्हाला मी सांगतो की राजेसाहेबांच्या काळापासून मला वारसामध्ये मी नाही कमवलं, माझ्या वडिलांकडून शाहू महाराज, पिराजीराव महाराज, बाळ महाराज आणि राजेसाहेब यांच्याकडून मला वारसामध्ये शेतकऱ्यांचा आशीर्वाद पुण्यात मिळालेला आहे. मी नाही कमवला. माझा स्वार्थ एवढा आहे की तुमच्या आशीर्वाद कमवण्यासाठी हे सगळी माझी पळापळी चालू आहे. होय, हा माझा स्वार्थ आहे. आता आपण सगळ्यांनी निर्णय घ्यायचा आहे की 7 आठवडे हा दौरा करणार. ह्याच्या पुढे माझं या सगळ्या मंडळींना विनंती आहे की इथं थांबून चालत नाही. 220 रुपयांनी मग ते मी यांना म्हणतो ते अंड्या कोंबडीची उदाहरणे तर जास्त आहे, पोल्ट्रीवाले जास्त आहेत बघा. नशीब ते लाडूचं बोललो नाही आता मगाशी जे बोललो ते. हा, तर सगळ्यांनी कोंबडी मटण हे खाणारी माणसं आहेत, जरा ऐकू जाऊ दे मला, जरा बिद्री बोर्डेमध्ये आला वाटायला. काय करायचं आपण?
कुठं काढायचा? हा, बरोबर. कळंबावाडीच्या वेळी राजेने हायवे रोखला का नाही शहाजी पाटीलराव? होय का नाही? तुम्ही सगळी त्यावेळी होता का नाही? बाबासाहेब होते, हिंदुराव पाटील त्याचे अध्यक्ष होते.